फ्लॅट विक्रीच्या वादातून इस्टेट एजंटची दहशत, मारहाण आणि खंडणीची धमकी. कोतवालीत इस्टेट एजंटवर गुन्हा दाखल. अहिल्यानगर शहरातील फ्लॅट विक्रीच्या व्यवहारातनं वाद निर्माण होऊन इस्टेट एजंटकडनं मारहाण, शिवीगाळ आणि खंडणीची धमकी दिल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इस्टेट एजंट इक्राम नझीर तांबटकर, राहणार घास गल्ली, याच्यावर गुन्हा दाखल झाला असून फर्निचर व्यावसायिक यासर फिरोज तांबटकर यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. फिर्यादी यासर फिरोज तांबटकर यांचा फर्निचरचा व्यवसाय असून ते आपल्या कुटुंबियासह शहरातील शहाजी रोड येथील एका इमारतीत फ्लॅट क्रमांक दोनशे एक आणि दोनशे दोनमध्ये वास्तव्यास आहेत. हे दोन्ही फ्लॅट विक्रीसाठी असल्यानं ते संभाव्य ग्राहक पाहत होते. या संदर्भात त्यांची ओळख इस्टेट एजंट इक्राम नझीर तांबटकर यांच्याशी होती. घटनेच्या दिवशी दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी यासर तांबटकर हे कापड बाजार परिसरातील लोकसेवा हॉटेलजवळ असताना इक्राम तांबटकर तिथे आला. त्यानं तुमच्या फ्लॅटसाठी मी ग्राहक शोधलाय असं सांगितलं. मात्र यासर तांबटकर यांनी तुमच्या सांगण्यावरनं फ्लॅट कोणाला विकणं हे बंधनकारक नाही असं स्पष्ट केलं. यावरनं दोघांमध्ये वाद झाला. इक्राम तांबटकर यानं मी ज्याला सांगेन त्यालाच फ्लॅट विकायचा आणि मला दोन लाख रुपये द्यायचे, नाहीतर मी फ्लॅट विकू देणार नाही अशी सज्जड धमकी दिली. यासर तांबटकर यांनी यास ठाम नकार दिल्यानं आरोपीनं हातानं मारहाण केली. तसंच दोन लाख रुपये दे नाहीतर हातपाय तोडून टाकीन अशी धमकी दिल्याचं फिर्यादीमध्ये नमूद आहे. या घटनेदरम्यान यासर तांबटकर यांचा भाचा आणि त्यांचा एक मित्र यांनी मध्यस्थी आणि त्यांची सुटका केली. मात्र आरोपी इक्राम तांबटकर यानं शिवीगाळ करत पुन्हा दोन लाख रुपये देण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी फिर्यादीच्या तक्रारीवरनं आरोपी विरुद्ध मारहाण, शिवीगाळ आणि धमकावण्याच्या कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. News today twenty four, Ahilyanagar.